नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण आहे सांबरवाडी गावात, जे यवतेश्वरच्या जवळ गाव आहे सांबरवाडी. आणि आपल्यासोबत आमच्या लॅबचे सुरेंद्र सर आणि दीपक सर आहेत. लॅबमध्ये नियोजन झालं की कुठेतरी बाहेर जेवायला जायचं, पण हॉटेलमध्ये न जाता कुठेतरी बाहेर जेवण बनवायचं. सो आम्ही पातेलं वगैरे सगळं घेतलंय, टेंट घेतलाय, पाण्याची दहा लिटरचा जार घेतलाय आणि आता कासला चालू आहे. तिथं जाऊन चिकन बनवणार आहे आणि टेंट लावून तिथंच झोपणार आहे. सो असं अचानक नियोजन झालंय आणि फुल एन्जॉय करणार आहे. सोबत तिघंजणच आहे आम्ही. आणि आता सांबरवाडीतून एका दुकानातून तेल वगैरे काही काही गोष्टी लागणार होत्या त्या घेतल्यात आणि चाललोय कासला. ओके, सो भेटू आता कासमध्ये direct. Let's go. Finally Kaas Pathar पार करून कासच्या लेकवर आलोय. पाठीमागं kaas lake आहे आणि आमचे सुरेंद्र सर आणि दीपक सर आहे. आता इथं टेंट लावणार आहे पहिल्यांदा आणि मग आम्ही चुलीवर चिकन बनवणार आहे. सो ही दीपक सरांची स्कूटी आणि सुरेंद्र सरांची Pulsar N S two hundred. So पहिल्यांदा आता टेंट लावूया आणि पावसाला बारीक बारीक सुरुवात झाली, त्यामुळे पहिलं टेंट लावणं लय गरजेचं आहे. आणि पहिले खूप काम आहेत, जळण शोधायचे खूप खूप काय काय आहे. सो पहिलं टेंट लावूयात. फायनली आपलं टेंट लावून झालंय, मस्त म्हणजे टेंट लावलंय. वीस मिनिटं गेली टेंट लावायला. आणि आता जळण शोधायचे आणि मग चूल पेटवून चिकन शिजवायचे. आता वाजलेत पावणे अकरा वाजलेत रात्री, एवढा लेट झालोय. सो आता जळण शोधायचे इथं. चला गाडीचा स्विच बंद करून बॅटरी उतरल. चावी तर
नको एवढ्या लाईटी, एकच बाजू परत लागल लाईटी.
व्हिडिओ चालू आहे, तुम्ही चिरा. आमचे मास्टर शेफ सुरेंद्र सरांनी आता टोमॅटो कांदा चिरलाय. चूल बघा, चूल बनवली, इकडे चिरत्यात. आणि चिकन आणलंय. फायनली चूल पेटली आणि दीपकनं जळण मोडून लावले, प्लास्टिकची कागद, बॉटल काय असेल ते सगळं घातलं. आणि आता कांदा वगैरे चिरलेला पातेल्यात टाकलाय मस्त मध्ये.
चम्मच घे.
पळी घे, पळी घे.
तेल थोडं, सगळंच तेल टाकणार का?
इकडं कास समोर kaas lake आहे, पण अंधारामुळे दिसणार नाही.
होल पाडणार चाकून एक फोडण्यापेक्षा वर धरायचं आणि मग होल पाडायचं.
अजून काही जळण राहिले का बघ बरं.
जळ आहे पाठीमागे तेवढं.
तू कागद टाक जरा त्यातला उभे.
हा वस हा वाळका कागद आहे.
हा ते लाड होतो ते
मॉन्जिनीस केक व तेल.
हो सगळं.
पिशवी टाक खाली, तेलाची पिशवी पेटल.
म्हणजे पेटल चांगलं.
असं.
खूप नाही ना पलट होईल.
मस्त चूल पेटली बरं का, शेकायला पण भारी वाटतंय.
हा सुकून.
खाली लय रुततंय, झोपताना तर लय रुतणार आहे टेंट मध्ये, कारण की ही टोटल सगळा खडीच आहे. ही पण पिशवी टाक.
दीपक हे सगळं पोट.
मसाला वगैरे फोडायचा चाललाय आता. शेफ हे काय टाकताय तुम्ही? काय टाकताय सांगा ना, कोणता मसाला आहे?
हे ginger ginger garlic paste.
Ginger garlic paste, okay.
Sir मसाला चटणी दाखवू का?
वापस नाही.
सरांनी एक जिंजर गार्लिक पेस्ट, दुसरी आणि अशा दोन पुड्या टाकलेल्या आहेत. आणि हा सुहाना ग्रेव्ही मसाला, मिक्स मसाला.
ग्रेव्ही मसाला.
ओके ओके. दीपक सरांनी तो मसाला फोडलाय.
आता आमचे सर टाकणार आहे.
आता आमचे सर टाकणार आहेत, सर उर्फ मास्टर शेफ. इकडे लयच धूर येतोय, डोळ्यात गेला सगळा धूर. अरे काय, मी जिकडे बसल तिकडेच धूर येतोय.
तर आमचे तर आमचे जाळून दुरुस्त संगती करत आहे.
सरांनी जाळ धूर संग टाकलाय. आणि सर तुमच्या हाताने घ्या आणि ग्रेव्ही मसाला तुम्हाला पाहिजे तेवढा टाका.
हा तुम्ही तुम्हाला पाहिजे ते.
विदाऊट पेट्रोल, विदाऊट काही तेलाची चूल पेटवली नशी पेटली या पावसाळ्याच्या दिवसात पण. हा तोच मसाला.
करायची. सगळ्यात महत्वाचं चवीसाठी अख्खा मिठाचा पुडा आणलाय. साधं कामच नाही, डायरेक्ट मोठा.
सरांचं पेमेंट झालेलं आहे.
सरांचं आजच पेमेंट झालंय, त्यामुळं सर खुश आहेत.
सरांनी सगळा खर्च उचललेला आहे.
नियोजनाचा सगळा खर्च आणि सगळं नियोजनच सरांचं आहे, पण स्वतः सरच मास्टरशेफ आहेत. थांब थांब थांब.
माणसांना कळू
आणि सरांनी चिकन आणले आणि दोन खास लेग पीस आमच्या दोघांसाठी सरांनी आणलेत. सरांनी मसाला टाकलाय आता.
खतरनाक लागा दिसतोय.
बघू. वा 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 वा, चिकन क्वालिटी होणार आहे, त्यात काय वादच नाहीये.
जाळ बसून आचारी
आचार्याची दा दाढी जाळायची.
आचारी जाळ इथनं बाहेर तिथे आचारी
त्याला मीठ टाकलं मस्त मध्ये.
क्वालिटी तरी आलेली आहे मस्त मध्ये.
घरी ठेव, ही साईडला ठेव आता तिकडे. ठीक आहे,
जारचा आम्ही खंबा आणलेला आहे
आणि हो, पाणी अख्खं दहा लिटर घेऊन आलोय, त्यामुळे पाण्याचं टेन्शन नाही.
आणि इथं ड्रामा आहेच खाली.
इथं सगळं अख्खं कास लेकच आहे खाली, पण इथलं पाणी आम्ही पिणार नाही.
सरांना उद्या तरी मीटिंग आहे विंग मध्ये.
सरांची उद्या मीटिंग आहे खूप मोठी. सरांच्या ही कुठली मुगडाळ आहे का? आणि ही वेपर्स नको तसलं काय. चिकन टाकलं सरांनी आणि आता बघा दिसतंय तर मस्त एकदम, आहे का नाही? मला बी वाटायला लागले आता मी ट्रॅव्हल ब्लॉग ट्रॅव्हल ब्लॉगिंग सोडून फूड ब्लॉगिंग सुरू करावी.
परत आपल्या करता डायरेक्ट सेट.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरांचं हॉटेल आहे महाबळेश्वरमध्ये, त्यामुळे सरांना एक्सपिरियन्स आहे सगळा बनवायचा. प्रोफेशनल आहेत सर.
आमचे फुंकर दिसतात मला.
<laughs> खूप दिसतात पण प्रोफेशनल आहेत.
ते ताट दे, त्याचं थोडंसं पाणी घे, धु पहिलं ते पाणी टाकायचं.
एक मिनिट, चिकन शिजवण्यासाठी ठेवले आणि वर झाकून ठेवले. आता शिजेपर्यंत फक्त वाट बघायची.
चम्मच वर ठेव, चम्मच काढ बाहेर.
ती पळी काढ बाहेर बाहेर त्यातली आणि झाकून ठेव पूर्णपणे.
विषय तर क्वालिटी झालाय. इकडं टोटल पाण्याचा आवाज येतोय सगळा. कास तलावातनं जे पाणी पडतंय ना बाहेर, सगळा पाण्याचा आवाज येतोय. आणि तलावाच्या वर ते जे पाणी मोजतात ना, तिथं थांबलोय. तिथं लावली आपण टेंट लावले तिकडं आणि इथं चूल पेटवली. फायनली चिकन शिजत आलंय. असलं मस्त झालं असणार आहे, पण आता बघूया एकदा उघडून. उघड उघड, जरा गरम आहे.
पाणी ठेव वर, पाणी ठेव वर, पाणी ठेव. ठेव हात वर पाणी ठेव.
वा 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 वा, मस्त मस्त. किती वाजले? अकरा पंचावन्न झाल्या रात्रीच्या. चिकन शिजत आलंय. ठेव ठेव, झाकून ठेव आणि वर पाणी वत. नुसता धूर घे जातोय डोळ्यात.
सर आमचे डान्स करताना.
आमचे सर.
पाण्याचं ठेवशील ना.
फायनली चिकन शिजलंय. वा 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 वा, मस्त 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 ग्रेव्ही आणि दिसते क्वालिटी. फक्त ते धुरामुळे जरा विषय होतोय. घ्या खाली. आता मस्त मध्ये जेवायला बसूयात. फायनली जेवण वाढलंय, आता मस्त मध्ये जेवायचंय. सुरेंद्र सरांनी कांदा चिरलाय आणि सुरेंद्र सर आणि दीपक सर मेसमधनं चपात्या आणल्यात, त्या खायच्या, जेवायचं आणि टेंटमध्ये मस्त मध्ये झोपायचं. सकाळनं उठून बघ आता आपण व्ह्यू बघूयात kaas lake आणि सकाळचा सनराईज. सो आता जेवायला स्टार्ट करूयात. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळच्या सात वाजून चार मिनिटं झाल्यात आणि आपल्या टेंटमध्ये आत्ता आपण झोपून उठलोय आणि आत्ता बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. रात्री जो अंधारामुळे दिसत नव्हता तो आत्ता व्ह्यू दाखवतो.
आणि हा मॉर्निंगचा व्ह्यू, आपली स्कूटी आणि हा kaas lake, कास तलाव. सकाळी तिथं आपण आपण रात्री तिथं जेवण बनवलं होतं. आणि सूर्योदय सकाळी सकाळीचा, कसली खतरनाक मॉर्निंग आहे. आता फोटो वगैरे काढलेत, सव्वा सात वाजलेत. आता टेंट गुंडाळणार आहे आणि सुरेंद्र सर अजून टेंटमध्ये झोपलेत. टेंट गुंडाळणार आहे आणि डायरेक्ट साताऱ्याला जाणार आहे. बारा वाजता लॅबमध्ये ड्युटीला जायचे. सुरेंद्र सरांना उठूया आता, चलो. पद्धतीने टेंट वगैरे सगळं गुंडाळले आम्ही. सर पण आमचे उठलेत सर. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि ज्यांच्यासोबत तुम्हाला इथं यायचं आहे त्यांना नक्की घेऊन या. कास लेक, कास लेकचा हा जो व्ह्यू आहे ते कॅम्पिंगचा वगैरे, फक्त जास्त जण असाल तर या रिस्क वगैरे घेऊ नका. जंगली प्राणी वगैरे येण्याची शक्यता आहे इथं. आता आपण डायरेक्ट साताऱ्याला जाणार आहे, बारा वाजता लॅबमध्ये ड्युटीला जायचं आहे. सो आता आपण चाललो आहे माघारी. सो चॅनल आपला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटू अशाच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.